महापालिकेतील विक्रमी सत्याऐंशी संख्याबळामुळे भाजपपुढे दररोजचा पाणीपुरवठा, सिटी बस सेवा आणि नगरसेवकांमधील अंतर्गत गटबाजी रोखण्याचं आव्हान असणार आहे.
महापालिका निवडणुकीत भाजपला ऐतिहासिक बहुमत मिळालं आहे. या बहुमताच्या जोरावर भाजपला चांगलं काम करण्याची संधी आहे. त्यासोबत नगरसेवकांमधील गटबाजी रोखणं, बंद पडण्याच्या मार्गावर असलेली सिटी बस सेवा सुरू करणं, दररोज पाणी पुरवठा करणं आणि शहरात पुन्हा पाणी साचण्याची आपत्ती येऊ नये यासाठी नाल्यांची कामे पूर्ण करून घेण्याचं आव्हान आहे. महापालिकेच्या सभागृहात एकशे दोनपैकी सत्याऐंशी नगरसेवक भाजपचे आहेत. त्यामुळं विविध विषयांवरील ठराव बहुमताच्या जोरावर मंजूर होतील. शहराच्या मध्यवर्ती भागात तीन दिवसाआड, जुळे सोलापूर विजापूर रोड भागात चार दिवसाआड तर अक्कलकोट रोड भागात पाच दिवसाआड पाणी पुरवठा होतो. राज्य सरकारनं पाणी पुरवठ्यासाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपयांची शहर जलवितरण सुधारणा मंजूर केली. या कामाची निविदा निवडणुकीपूर्वी निघाली. हे काम झाल्यानंतरच दररोज पाणी पुरवठा होईल असं पालिका अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. प्रशासकीय काळात उजनी ते सोलापूर जलवाहिनीचं काम दीड वर्षात पूर्ण झालं. या योजनेचं काम वेळेत पूर्ण करावं लागेल. आमदार देवेंद्र कोठे यांचं शहरातील विविध कामांवर लक्ष आहे. पाणी पुरवठा योजना, electric bus, I T park अशा विविध कामांवर त्यांचं लक्ष आहे. ही सर्व कामे वेळेत मार्गी लावण्याची अपेक्षा आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांना मंत्रिपदाचा तसंच निधी खेचून आणण्याचा अनुभव आहे. त्याचाही नगरसेवकांना फायदा होणार आहे. हा निधी आमदारांकडून मिळवून नगरसेवक आपल्या प्रभागात किती कामे करणार याकडं मतदारांचं लक्ष आहे. शहरातील अनेक भागात नियमित कचरा संकलन होत नाही. घंटागाड्यांची संख्या अपुरी पडू लागली आहे. रूपाभवानी मंदिरासमोरील कचरा संकलन केंद्रामुळं परिसराचं विद्रुपीकरण झालं आहे. त्यामुळं हा परिसर स्वच्छ ठेवण्याचं आव्हान आहे. स्मार्ट सिटी योजनेतून तयार झालेलं ॲडव्हेंचर पार्क सुरू झालं. हुतात्मा बागेत दुरुस्तीची कामे झाली, परंतु शहरातील नाना नानी पार्क, विणकर बाग, कस्तुरबा मंडई शेजारील बाग अशा अनेक बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रात पुण्यानंतर दुसरं असलेलं महात्मा गांधी प्राणी संग्रहालय सध्या बंद आहे. हे प्राणी संग्रहालय पुन्हा सुरू व्हावं यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. सिटी बस सेवा बंद आहे. इलेक्ट्रिक बस डेपोचं काम अपूर्ण आहे. या कामाचा दर्जा चांगला ठेवणं आणि दोन महिन्यात बस सेवा सुरू करण्याचं आव्हान आहे. शहर विकास आराखड्यात नऊशेपेक्षा अधिक जागांवर आरक्षणं टाकली. त्यामुळं या आराखड्यात बदल करणं आवश्यक आहे. नाले दुरुस्तीसाठी नव्याण्णव कोटींची कामे संथ गतीनं सुरू आहेत. या कामांना गती देणं आवश्यक आहे. भाजपच्या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या सत्ताकाळात दोन आमदारांच्या समर्थकांमधील गटबाजी पाहायला मिळाली. विशेष म्हणजे एक आमदार या गटबाजीला प्रोत्साहन देत राहिले. त्यांचे समर्थक महिला महापौरांना अरेतुरेची भाषा वापरायचे. एकानं महापौरांच्या दिशेनं बाटली फेकून मारण्याचा प्रयत्न केला. टक्केवारीचा वाद चव्हाट्यावर आला. स्थायी समितीला सभापती मिळाला नाही. परिवहन, महिला बालकल्याण, शिक्षण यासह विविध समित्यांचं महत्त्व कमी होत गेलं. पूर्वी भाजपचे दोन आमदार होते, आता तीन आमदार आहेत. या गटबाजीत शहराचं नुकसान होऊ नये याची काळजी आमदारांना घ्यावी लागणार आहे.